हॅलो फ्रेंड्स, मी हर्षा, Harsha's kitchen मॅजिकमध्ये आज आपलं स्वागत आहे. चला तर तुमच्यासाठी आता मी घेऊन आली आहे बाजरीची पोळी, भाकर नाही तर पोळी. तुम्हाला जर ज्वारीच्या पोळ्याचा व्हिडिओ पाहायला पाहायचा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, ते सुद्धा पाहू शकता तुम्ही. याच्यासोबत बनवणार आहे आपण बीन्स आणि बटाट्याची भाजी, एकदम टेस्टी लागते आणि झणझणीत ठेचा. ही ही पोळी ठेच्यासोबत पण खूप छान लागते, एक नंबर लागते ही. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले एका मेजर म मेजरिंग करायसाठी एक भांडं घ्यायचं, म्हणजेच एक पातेलं घ्यायचं. त्या पातेल्याने मी दोन दोन पातेले भरून पीठ घेतलं आहे आणि आता एका कढईमध्ये टाकलं आहे एक पातेलं पाणी, म्हणजे अर्ध्याला अर्ध, आणि ते बॉईल करायला गॅसवर चढवायचं. त्याच्यामध्ये टाकायचं एक अर्धा चम्मच मीठ आणि बॉईल आला, पहिलं बॉईल येऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर ते पीठ टाकायचं त्याच्यामध्ये. जसं आपण पापडासाठी खिची काढतो ना, वाफवून घेतो ना, त्याच प्रकारे हे वाफवून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. चांगलं खालीवर करून घ्यायचं आणि झाकून किमान पाच मिनटं ठेवायचं. आणि ते पीठ गरमागरमच राहते, ते एका पत परातीमध्ये काढायचं गरमागरमच. आणि हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पीठ गरम असल्यामुळे एका भांड्यामध्ये, एका पतिल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि हाताला थंड पाणी लावून हे चोरून घ्यायचं. हे मळणं एकदम महत्त्वाचं आहे, तेव्हाच आपल्या पोळ्या एकदम सॉफ्ट बनतात. तर चला मळून घेऊया. फ्रेंड्स, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा व्हिडिओ आणि फॉलो करा. चला तर आता पोळ्या बनवून घेऊया. एक एक गोळी मी घेऊन घेतली आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याची पोळी लाटून घ्यायची छान, ज्या आकाराची लाटायची त्याप्रमाणे गोळा घ्यायचा आणि तवा चांगला गरम होऊ द्यायचा सगळ्यात पहिले आणि पोळी शेकायला त्यावर टाकायची. यावरून पाणी लावायची आवश्यकता नाही आहे, कारण की ही आपली पोळी आहे, भाकर नाही आहे. तर मग खालीवर करून छान प्रकारे आपण ही पोळी शेकून घेऊया. पहा, इतकी छान टम्म फुगते ना ही पोळी, तुम्हाला ओळखायला येणार नाही की ही भाक भा आपण बाजरीची भाकर भाकरी भाकर न करता पोळी केली आहे. तर पहा किती छान टम्म फुगते, एकदम टेस्टी बनते आणि बाजरी राहते गरम, त्यामुळे याच्यावर आपण तूप लावणार आहे, साजूक तूप छान घरी करू केलेलंच, त्यामुळे भाक ती पोळीसुद्धा नरम राहते आणि टेस्ट आणि आणखी इम्प्रूव्ह होते त्याच्यामध्ये त्याच्यातली. आणि आपण तुम्हाला दुसरी दुसरी पोळीसुद्धा करून दाखवणार आहे, भाजून दाखवणार आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडला ती भाजून घ्यायची. अशाच सर्व पोळ्या आपण करून घेणार आहे.
फ्रेंड्स, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढे मी झणझणीत ठेच्याची पण रेसिपी याच व्हिडिओमध्ये आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आता भाजीसाठी तयारी करूया आपण. फ्रेंच बी, याला इंग्लिशमध्ये फ्रेंच बी म्हणतात आणि मराठीमध्ये घेवडा म्हणतात. सगळ्यात पहिले याला स्वच्छ पाण्याने धुवून कट करून घ्या आणि याच्यामध्ये आपण बटाटा वापरणार आहे, तर त्यामुळे बटाटा पहिले सोलून घ्यायचा छान आणि कट करून त्याला पाण्यामध्ये टाकायचं, नाहीतर तो बटाटा काळा पडतो. याच्यामध्ये कांदा, दोन चार मिरच्या, टोमॅटो आणि चार पाच कढीपत्ता टाकणार आहे आपण. तर कढीपत्त्याने एकदम छान फ्लेवर होतो त्याच्यामध्ये त्याला. तर सगळ्यात पहिले कढई आपण गॅसवर चढवूया. त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकायचं. तेल चांगलं कडकडलं तर त्याच्यामध्ये एक चम्मच मोहरी टाकायचं. मोहरी तडतडली तर नंतर त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आणि एक चुटकी हिंग टाकायचं. हिंगाने छान फ्लेवर होतो. याच्यामध्येच टाकायचा कट केलेला कांदा, मिरच्या, कढीपत्ता खालीवर करून घ्यायचं छान. आणि याच्यामध्ये एक चम्मच कस्तुरी मेथी टाकायची. कस्तुरी मेथीने एकदम छान फ्लेवर येतो. आणि कान लसूण आणि अद्रकचं मी क्रश करून घेतलं आहे, बारीक करून घेतला नाही, ते वापरलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं हळद, तिखट, मीठ ज्याप्रमाणे आपल्याला लागतोय. आणि त्याच्यामध्ये टाकायचं बटाटो, पटाट बट बटाटा ते पण खालीवर करायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं बीन्स. ते छान खालीवर करून तेलामध्ये होऊ द्यायचं आणि त्याला झाकून त्या परातीत पाणी टाकायचं. ते पाणी भाजीमध्ये टाकायचं नाही आपल्याला. तसंच खालीवर करत ही भाजी शिजून घ्यायची आणि एकदम टेस्टी भाजी बनते. चला तर आता झणझणीत ठेचा बनवूया. अर्ध्या मी तिखट मिरच्या घेतल्या आहे, अर्ध्या थोड्या फिक्क्या मिरच्या घेतल्या आहे. त्याच्यामध्ये चार पाच लसणाच्या कळ्या, अर आधा अर्धा इंच आलं आणि एक चम्मच जिरं घेतलं आहे. ते कोर्सली मिक्सरला वाटून घ्यायचं, एकदम बारीक करायचं नाही. आणि कढईमध्ये थोडं जास्तच तेल घ्यायचं, म्हणजे दोन पळी तेल घेतलं आहे, कारण की आपण मिरच्या आधी भाजलेल्या नाही आहे. त्याच्यामध्ये जे वाटलेले मिरच्या आहे त्या टाकायच्या, खालीवर करायच्या. त्याच्यामध्ये टाकायचं मीठ, हळद आणि टोमॅटो. टोमॅटोने एकदम छान फ्लेवर येतो. एकदा या प्रकारे ठेचा करून पहा तुम्ही, एकदम छान बनते. मी नेहमी बनवून ठेवत असते, खूप छान लागते. एकदम झणझणीत एकदम टेस्टी ठेचा बनतो. चला तर या आता बाजरीच्या पोळ्या, भाजी, ठेचा खायला. एकदम छान बनतो, एकदम टेस्टी झाल होतो. नाशिकमध्ये जर तुम्ही असाल तर क्लाउड सर्व्हिस चालू आहे आपली, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि एकदा अशा प्रकारच्या बाजरीच्या पोळ्या नक्की करून पहा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.